नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस विषयी एक नवीन शासन निर्णय म्हणजेच जी आर आला आहे. तर यामध्ये मित्रांनो आता महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी एक नवीन शासन निर्णय आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो कोणत्या पदासाठी ही कोणत्या पदासाठी किती जागासाठी ही भरती होणार आहे याची ही संपूर्ण माहिती आपण आजच्या जी आरमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबवित राबविण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबतचा हा जी आर. तर पाहू शकता याच्यामध्ये शासन निर्णय मित्रांनो, खाली थोडंसं स्क्रोल करूया आपण. तर यामध्ये इथे पाहू शकता की महाराष्ट्र शासन निर्णय, यामध्ये महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील दिनांक एक एक दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेली व तसेच पुढे पाहू शकता वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक एक येथील तीस नऊ दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे ज्या शासकीय विभागांनी सुधारित आकृतीबंध अंतिम मंजूर केले आहेत अशा प्रशासकीय विभागांना सुधारित आकृतीबंधातील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील पदे वगळता अन्य संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त असलेली पन्नास टक्के भरण्यास अनुमती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पाहू शकता की टोटल ही जी भरती होणार आहे ती पंधरा हजार सहाशे एकतीस या पदाकरिता ही भरती होणार आहे. तर कोणकोणत्या पदासाठी किती जागा शिल्लक आहेत हेही आपण इथं पाहू शकता. तर यामध्ये पदाचे खाली नाव पाहू शकता मित्रांनो, पोलीस शिपाई. तर पोलीस शिपाईसाठी मित्रांनो इथे बारा हजार तीनशे नव्याण्णव आहे रिक्त पदांची संख्या. तसेच पोलीस शिपाई चालकसाठी आहे मित्रांनो दोनशे चौतीस रिक्त पदांची संख्या. तसंच बेंचमॅनसाठी आहे पंचवीस जागांची. तसेच सशस्त्र पोलीस शिपाई दोन हजार तीनशे त्र्याण्णव, तसेच कारागृह शिपाई पाचशे ऐंशी. तसेच एकूण ही जी भरती होणार आहे ती पा पंधरा हजार सहाशे एकतीस पदासाठी ही मोठी भरती होणार आहे मित्रांनो. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो, थोडंसं स्क्रोल केल्याच्यानंतर यामध्ये ही प्रस्तुत भरती जी आहे प्रक्रियेअंतर्गत आवेदन अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांच्या एकत्रित अर्ज स्वीकृती छाननी व तत्सम कामाकरिता बाह्य सेवा पुरवठादारावर कंपनीची निवड करण्याचे अधिकार अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके. अशा प्रकारे तुम्ही हा शासन निर्णय इथे पाहू शकता मित्रांनो. तर यामध्ये ही एक एक दोन हजार पंचवीस तसेच दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त होणारी जी पदे भरण्यासाठी राबवायच्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीविषयी एक मोठी जाहिरात आपण आणि एक जी आर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.